नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी. दिवाळीपूर्वीच देणार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, कृषीमंत्री Datta_barane यांची माहिती. तर शेतकऱ्यांना घाबरून न जाण्याचं केलं आवाहन. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे 64,55,000 एकर कृषी क्षेत्राला फटका बसलाय. पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय, पण शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. सरकारच्या वतीनं शेतकऱ्यांना शेतीचं आणि पशुधनाचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. काही ठिकाणी अजूनही पाऊस सुरू असल्यामुळे पंचनामे करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. मात्र शेतकऱ्यांनी हतबल होऊ नये. सरकार शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न करत असल्याचं कृषिमंत्री Datta_barane यांनी म्हटले. कृषिमंत्री Datta_barane हे आज इंदापूरमध्ये आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय आणि शेतकऱ्यांना न घाबरण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
साधारणतः 64,55,000 एकर क्षेत्राला फटका राज्यामध्ये बसलेला आहे आणि त्यामध्ये साधारणतः मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि आज 21 सप्टेंबर आहे. अजूनही काही ठिकाणचा पाऊस थांबायचं नाव हा घेत नाही. त्यामुळे माझ्या शेतकऱ्यांची खूप मोठी माझं नुकसान हे माझ्या या राज्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. पूर्वी मगाशी तुम्हाला जसं 64 लाख 65 ह्या महिन्याचा जर विचार केला, ह्या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान जे झालेलं आहे ते बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. साधारणतः बीड जिल्ह्यामध्ये ह्या महिन्यामध्ये जवळजवळ 6 लाख एकर क्षेत्रावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर 2 नंबरला अमरावती, आपलं अहिल्यानगरचं नुकसान हे झालेलं आहे. ह्या महिन्याचा जर विचार केला साधारणतः 15 तालुक्याला खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलेला आहे. या अतिवृष्टीमुळे काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काहींची आपल्या पशुधन वाहून गेलेलं आहे. पण सांगायला हरकत नाही की त्यामुळं काही ठिकाणी मनुष्य पण हानी झालेली आहे. मी आपल्या माध्यमातून निश्चित प्रकारे या राज्यातल्या शेतकरी बांधवांना एवढंच आश्वासित करतो की ज्यांचं ज्यांचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या पिकाचं, शेतीच्या पिकाचं पंचनामे हे केले जातील. जे जे नुकसान झालेलं आहे, जमिनीमध्ये ज्याची माती वाहून शेतीमध्ये गेलेले त्याचं किंवा कुठले आपल्या मगाशी सांगितलं पशुधन असेल किंवा जिथं जिथं शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, फळबागाचं नुकसान झालेलं आहे, त्या सर्वांचं पंचनामा करण्याच्या सूचना ह्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सर्वांनी दिलेल्या आहे. महसूल विभागाचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी हे अजूनही पावसामुळे काही ठिकाणी अडचण येते, परंतु सगळ्या ठिकाणची जिथं जिथं ज्याचं नुकसान या पावसामुळे अतिवृष्टीमुळे झाले त्या सर्व पिकांचं किंवा जे जे नुकसान झाले त्या सर्व नुकसानीचे पंचनामे करून त्या माझ्या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई ही शासनाच्या वतीनं दिली जाईल. त्यामुळे जरी अजून पंचनामे काय अपुरे असतील ते लवकरच पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही सर्वांनी दिलेल्या आहेत. त्या 2 महिन्याचे पंचनामे राहिलेले आहेत, पण मी तुम्हाला एवढं तुमच्या माध्यमातून सर्व माझ्या शेतकरी बांधवांना आश्वासित करतो की जरी पंचनामे झाले सगळे पंचनामे लवकरात लवकर करू आणि दीपावलीच्या अगोदर माझ्या शेतकरी बांधवांना कशी मदत होईल ही काळजी सरकारच्या वतीने घेतली जाईल.